हाय, कसे आहात सगळे? आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळं थोडा वेळ लाईव्ह आले होते आणि म्हणून म्हटलं आज लाईव्ह यावं. वेळ होता थोडासा, त्यामुळं थोडासा छान गप्पा मारूया. झालं का सगळ्यांचं जेवण? कसे आहात सगळे?
आणि आज पुण्याला खूप आभाळ आलेलं आहे. पाऊस नाही आला पण आभाळ खूप भरून आलं आहे. कुणाकुणाच्या गावी पाऊस पडला आज नक्की कमेंट करून सांगा. आणि वातावरण खूप पावसाचं आहे पुण्यामध्ये सध्या. आणि झालं का सगळ्यांचं जेवण? हां, हाय गौरीताई, कशा आहात तुम्ही? तुमचं पण चॅनल आहे का यूट्यूबवरती? त्या काळे अंजली कोण लागतात ताई तुमच्या? मागे त्या मला बोलल्या होत्या, अशाच तुमच्यासारख्याच छान बोलतात त्या. काळे अंजली नाव होतं त्यांचं आणि तुमचं काळे गौरी आहे म्हणून मला वाटलं तुमचे कोणी लागता का ते. भावकी आहे का तुमची? बरं बरं. बाकी काय चाललं सगळ्यांचं? सगळ्यांचं जेवण झालं का? कसे आहात सगळे? हो, मीच कॅमेरा ऑफ केला आहे, त्यामुळं मी असेच बोलणार, असं बोलू शकतो आपण.
तुम्ही कशा आहात ताई? झालं का जेवण तुमचं? आवाज येतो ना, चेहरा दिसायची काय गरज आहे? आणि सगळ्यांनी सबस्क्राईब आणि लाईक, शेअर करा माझ्या चॅनलवरती आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करत जा माझे व्हिडिओ. मी पण तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब वगैरे करते आणि तुम्ही माझ्या आयडीवर जाऊन माझे व्हिडिओ वगैरे बघा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालासुद्धा मी सबस्क्राईब वगैरे करते आणि लाईक करते तुमच्या व्हिडिओला. लाईव्हलासुद्धा लाईक करा. बाकी काय चाललं सगळ्यांचं? आता श्रावण चालू झाला आहे, तर श्रावण चालू झाला आणि सणसुद्धा आता हळूहळू एक एक चालू झाले आहेत. आता रक्षाबंधन येणार आहे या महिन्यात, पोळा येणार आहे आणि बरेचसे सण आता एका पाठीमागे एक येणार आहेत. तर रक्षाबंधनच्या सुद्धा मला थोड्याशा मराठी रील्स वगैरे बनवायच्या होत्या, पण वेळ मिळत नाही जास्त, त्यामुळं मी कधीतरी तयार केलेल्या रील असतात छोट्याशा मोठ्या, त्या त्या टाकावं लागतात मला आणि वेळ कमी असल्यामुळं लावीसुद्धा वेळ येऊ शकत नाही मी जास्त वेळ. हो हो, बनवेल बनवेल, नक्की बनवेल हेअर स्टाईलवर, कारण की मला वेळच मिळत नाही एवढा ताई, त्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवला. तर नक्की एक हेअरस्टाईलवर व्हिडिओ बनवेल आणि टाकेल तुमच्यासाठी. हो हो.
माझ्या लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो, बंदच चांगलं असतं कधी उगाच आपलं. नाही, असंच केला ताई मी. तुमच्या गावी पाऊस वगैरे पडला का काळेताई? तुमचं गाव कुठलं आहे? माझ्या चॅनलवर माझे व्हिडिओ बघायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब करा आणि माझ्या लाईव्हला सुद्धा लाईक करा. हो, झाला का पाऊस तुमच्याकडे? लातूरच्या आहात का तुम्ही? बरं बरं, ठीक आहे ताई. हो.